कर ब्लॅक
व्यवस्थित हा, त्याच्या बाहेर नको जाऊ देऊ. तर आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉग मध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि संध्याकाळचा टाइम आहे, त्यामुळे सगळ्यांना गुड इव्हिनिंग. चिनू आली होती, पप्पा चिनूला सोडून गेला आत्ताच. आणि आता तृषाचा बर्थडे जवळ येतोय, म्हटलं स्कूलमध्ये देण्यासाठी रिटर्न गिफ्ट आणि आपण बर्थडे पार्टी ठेवणारे प्लॅनिंग केलेलं आहे तसं. त्याच्यासाठी जे छोटे छोटे मुलं आहेत आपले, पंधरा वीस काय मुलं आहेत, त्यांच्यासाठी रिटर्न गिफ्ट असं घेऊन येऊ म्हटलं, कारण तृषालाही बोर झालंय, मिलन नाही तर तिला पण करमत नाहीये. सो म्हटलं मग तिचं पण <laughs> माझे पप्पा फिरायला गेलेत लावून, म्हटलं मग तिचं पण थोडंसं फिरणं होईल.
हा काय?
घरातलं सगळं आवरलेलं एकदा झाडून काढते. आणि मग ऋषिकेशला सांगितलंय आपली गाडी घेऊन ये म्हटलं, स्विफ्ट म्हणजे जाता येईल. तर आता आवरून घेतो पटपट, मग बघू रिटर्न गिफ्ट कसं काय भेटते आपल्याला, भेटतंय की नाही. त्याच्यामुळे म्हटलं चिरू तेवढं करून घे, मग मी आवरते बाकीचं झाडून वगैरे.
हा.
बघू ऋषाने आज छमछम घातलेत पायात सुद्धा, पैंजण काहीतरी विषय निघाला होता त्याच्यामुळे तिला आठवलं.
येऊ.
आणि हातात बँगल्स वगैरे सगळेच घातलेत. आलाय ऋषिकेश, कुलूप लावून आता आपण जाऊयात. रिटर्न गिफ्ट बघू कसे काय भेटतात. लाईट पण ऑफ करते. आलेला आहे तो, ते बघा गाडी घेऊन तिकडे चालल्यात दोघी नटून थटून. तर कसं छमछम वाजतंय, तिला खूप छान वाटतं, आनंद होतो जरा.
आता शिरूरला चाललोय आपण, कारण मिलन नसल्यामुळे ना तिला खूप बोर होते नुसतं, मग चिडचिड करते, एकटी बसते, काय व्यवस्थित खेळत नाहीये. आणि थोडंसं अंग पण तिचं गरम व्हायला लागलंय बरं का, कणकण आल्यासारखं वाटतंय थोडंसं, काय होतंय काय माहिती. आणि मग ते त्याच्यामुळे मला आपले ब्लॉग पण असं कंटिन्यू येत नाही, डेली येत नाही आहे, शूट करणं होत नाही, तिच्याकडे लक्ष द्यायला लागतं, तिच्याशी खेळायला लागतं. म्हटलं नको उगाच डोक्याला काय टेन्शन, आजारी जास्त पडायला वगैरे असं काहीसं, त्याच्यामुळं ते ब्लॉग शूट पण नाही करत. मग मग एडिटिंग नाही होत, अपलोड नाही अपलोड नाही करता येत, असं काहीसं होतंय, त्याच्यामुळं ब्लॉग नाही येत आहेत. आत्ता तिच्याचसाठी चाललेलो आहे, म्हटलं तिला पण थोडंसं वेगळं वाटेल, रिलॅक्स वाटेल, कारण मिलन असतात तेव्हा आपलं इकडे तिकडे जाणं होतंच, तुम्ही बघताच. त्याच्यामुळे आता तिला घेऊन चाललो आहे पुन्हा शिरूरला आपण, थोडंसं वेगळं वाटेल जरासं, मग मन रम रमून जाईल तेवढंच, एक दोन तास थोडंसं छान वाटेल त्याच्यासाठी.
कोणते? हा हेच ते शॉप ना, स्टुडिओ गणेश. चलो बाबू उतरो. हा उतर, चिखल मध्ये पाय नको देऊ. हा उतर उतर उतर, पाण्यात पाय नको देऊ, पुढे सरक. शिरू तिला घे ग, उचलून घे तिथपर्यंत. ती काय करते, पाणी बघून आहे ना पाण्यात पाय देते बटकन.
हे बघ राधा कृष्ण.
राधा कृष्ण मस्त आहेत ना. किती कॉस्ट आहेत काय ते पण सांगा. छोट्या छोट्या मुलांना द्यायचंय. पकड ग.
इथे.
जास्त रेटवाले नको आहे ना, वीसवाले.
दाखवा ना कितीपर्यंत आहे ते.
हे असं एक येईल.
दोन पेन्सिल आहे, इरेझर, स्केल.
हा एक असं चार
हे बघ, स्माइली पेन्सिल, शार्पनर, इरेझर.
साठ पर्यंत नको आहे ना.
दाखवा कोणतं आहे.
हे असं एक येईल. किती घ्यायचे होते तुम्हाला?
बत्तीस. हे लहान मुलांना कलर नाही ना देता येणार.
कमी होईल रेट आहे ना.
ह्याचा नाही उपयोग.
मग किती वर्षाची मुलं आहेत?
केजीचे मुलं आहेत हे, चार वर्षाचे, तीन चार वर्षाचे.
त्या मुली एवढी.
त्यांना पे कलरचं काय हे होणार नाही ना ग.
हा.
हे मस्त बरं का.
हा, कुठं आले ते?
गिफ्ट घ्यायला आलेलो आपण ते नेहमीच्या शॉपमध्ये, तिथे आलेलो आहे. भरपूर काही गोष्टी बघितलेल्या आहेत. कलरचं वगैरे ते म्हणत होते वॉटर कलर घ्या, असं ते एक पॅकेट होतं. म्हटलं त्याचं काय उपयोगच नाही होणार मुलांना, कारण त्यांना काय ते अशी पेंटिंग करता येणार नाही. चॉकने ते करू शकतात, चॉक किंवा हे असे क-, पेंटिंग बुक घेतलं की ते, ते करू शकतात आरामदायी, काही त्याचा राडा होत नाही, घाण होत नाही, खराब होत नाही त्यामुळे. आणि त्याला ते गिफ्ट पॅकिंग रॅपर हे काहीच अलाउड नाहीये, कारण मुलं घाण करतात, कचरा करतात. तिथेच दिलं की गिफ्ट त्यांना उत्सुकता असते बघण्याची, काय आहे त्यात काय नाही. त्या सगळ्या गोष्टींमुळे ते अलाउडच केलेलं नाही स्कूलमध्ये. चॉकलेट पण द्यायची नाही, चॉकलेटचे पण रॅपर करतात. चॉकलेटच्या ऐवजी तुम्ही असं काहीतरी वस्तू द्या बोलले की, अ, मुलांना होईल ते असं म्हणून. तर तेच सगळं बघायचं काम चाललं होतं. हे झालं स्कूलच्या मुलांसाठी. आणि आपण तिचा बर्थडे हॉटेलवरती करणार आहोत ना, तर मग, अ, तिथे पण काही मुलं येतील, आपल्या चाळीतले मुलंही नेणार आहोत आपण. बाकीचे ज्यांना बोलवणार आहे आपले फॅमिली मेंबर त्यांनाही मुलं आहेत, त्यांच्या मुलांनाही म्हटलं थोडंसं काहीतरी रिटर्न गिफ्ट घ्यावं. पण इथे मला काय बाकीचं काय आवडेनच त्या मुलांसाठी देण्यासाठी. छोट्या छोट्या मुलांसाठी आपण घेतलेले ते पुस्तक, ड्रॉइंग बुक आणि, अ, कलर, कलर, कलरचे खडू असं काहीसं घेतलेलं आहे. ते तुम्हाला घरी गेल्यावरती पॅकिंगच्या टायमिंगला दाखवलं आपण कोणते घेतले काय घेतले. आणि मग मोठ्या मुलांना थोडेसे मोठे मुलं येतात, हे चाळीतले पण तुम्हाला माहिती आहेत, आणि बाकीचे पण टिलू रौद्र ते झाले समजा, सगळ्यांना एकसारखंच देणार आहे, परत नको ह्याला वेगळं त्याला वेगळं. त्यामुळे आता ते गिफ्ट ठरवत होतो काय घ्यायचं कसं घ्यायचं, अं, नक्की, अं, त्या मुलांना काय. तर इथे मला काय जास्त असं पटत नव्हतं की त्या मुलांना देण्यासाठी. त्यातली त्यात रायटिंग पॅड छान वाटले, कारण रायटिंग पॅड आहेत ना असे वेगळे होते जरासे, मस्त वाटत होते. त्यामुळे म्हटलं की रायटिंग पॅड बघावं आपण त्यांना देण्यासाठी. छोटे छोट्या साईजचे होते, त्यानंतर मोठ्या साईजचेही होते. मग, अ, नेमके आपल्याला जेवढे पाहिजे रायटिंग पॅड तेवढे अवेलेबल नव्हते, जर ते आ-, ते आवडले तर. ही किती छान स्क्वेअर साईज आहे, एकदम मस्त, एकदम छानही वाटते ती साईज. तर मग ती साईज बघायचं चाललं होतं काहींना, आणि काहींना मोठी, कारण छोटे मोठे असे मिक्स मुलं आहेत. तर मग असं काहीसं हा एक परीचा किती छान होता बार्बीचा, मला खूप आवडला होता.
तर मग हो ना, तुला पण आवडला होता का? मी ओव्हरऑइस करते ह्याला, तर ती ऐकते काय म्हणते काय नाही. तर ती मला पण आवडला होता, ती बघतीये ना हा व्हिडिओ आता मी ओव्हरऑइस करताना. तर असं काहीसं आहे. मग ऋषिकेश म्हटला की काय आवडतं ते, कोणती साईज आवडते काय ते बघ, मग आपण यांना ऑर्डर देऊ आणि अजून टाईम आहे तर मग परत एखाद दिवशी मी येऊन घेऊन जाईल बोलला. कारण पुन्हा ते रायटिंग पॅडसाठी मला काही यायची गरज नाही, कारण ते फिक्स केलं आपण, फायनल केलं. आणि त्यातली त्या तृषाचं चाललं होतं मला हे घ्या मला हे घ्या म्हणून, मग तिचं ते घेतलं तिला ते आपण काय ते मेकअप किट आहे, तो मेकअप बॉक्स तो घेतला. गिफ्ट पण फायनल झाले आपल्याला, मुलांना कोणतं द्यायचंय ते.
ए दीदी, ते आतलं काढून घेऊ का?
आतलं काढा आणि तीनशेला डब्बा द्या. घ्यायचंय का? अजून काय ह्याच्यात, काय काय ह्याच्यात?
नाही नाही, प्लास्टिक.
एवढंच आहे. नाही नाही, सेट सेट कोणते?
हा, ते बाहेर
थांब ना.
ते बघ तेवढीच आहे.
अगं मेकअपच आहे का?
मेकअप किट येते, पण पूर्ण प्लास्टिक आहे त्याच्या आतमध्ये.
हा ठीक आहे, द्या हे दोन. आणि मग उद्या रायटिंग पॅड ते आणून ठेवा दोन दिवसात, मग परत चक्कर.
एकशे दहा रुपये.
ती ब्ल्यू कलरची बघ बरं.
हा, तिच्या खालची तुम्ही आता ठेवली, तिच्या खालची येलो कलरची ठेवली, तिच्या खालची कार्टून मध्ये. हा.
हे छोट्या छोट्या मुलांसाठी ते घेतलं आणि झाले मोकळे. <laughs> निवांत फिरायला, टेन्शन नाही. रायटिंग पॅडच चांगलं वाटतंय मला. तृषा हा झालं. पैसे दिले का तू? पैसे दे.
आपल्या सामान असंच बोलायचं.
छोटे बॅग्स पाहिजे होते ना.
उद्या आणलं ना सगळं
हम्म
चाललो आता आपण सगळं काही घेऊन. कलर नाही भेटले कलरचे त्यांच्याकडे, आपल्याला किती पस्तीस बत्तीस पाहिजे होते, एवढे अवेलेबल नव्हते. म्हटलं चिनू त्यांच्या तिथे राहतात तर रोडला, पप्पांच्या रोडला एक दुकान आहे, तिथनं घेता येईल. ही तर खूपच हॅप्पी आहे आता, त्याच्या मनासारखं सगळं झालंय, फिरणं पण झालंय त्यामुळे.
डॉगी म्हणजे शॉन.
उतरा.
तुम्ही जाई घेऊन जाऊन.
किती?
बत्तीस कलर साईडला लाव, नाही तर तुझा ऋषिकेश. चिनू का जा ऋषिकेश तर आणायचे बत्तीस आणा, बत्तीस आण तिला म्हणलं. कलर भेटले नव्हते शिरूरला, म्हणजे अवेलेबल नव्हते चॉक ते, त्याच्यामुळे इथे भाभीचं शॉप आहे. हा हो, आणि हे घेतलेलं दाखवलं बाबू. तर इथं आता इकडे गेलेले आहेत चिनून ऋषिकेश. म्हटलं मग कलरचं ते बुक आपण घेतलेलं आणि हे कलर चॉक त्या चिकटपट्टीने आपण एकावरती एक पॅक करू, कारण गिफ्ट पेपर हे ते सगळं पॅक करायला ना हिच्यासारखी मुलं आहेत छोटी छोटी, त्यांना उत्सुकता राहणार काय आहे त्याच्यात काय आहे, आणि मग ते क्लासमध्येच सगळा कचरा वगैरे करणार, त्या गोष्टी अलाउड नाहीयेत, ते नकोच सांगितलंय टीचरने काही. त्याच्यामुळे चॉकलेट सुद्धा बर्थडेच्या दिवशी वाटता येत नाही, त्याच्यामुळे आपण हे असं ठरवलं. आणि बाकीच्या काही गोष्टी त्यांना ना वापरच होणार नाही त्या सगळ्या गोष्टींचा, काय दुसऱ्या गोष्टी घेऊन. त्याच्यामुळे म्हटलं की हे ठीक आहे आपण जे घेतलंय ते कलरचं बुक आणि कलर चॉकचं ते छोटस बॉक्स असं काहीसं घेतलेलं आहे. घरी गेल्यावरती तुम्हाला दाखवते. इकडे पप्पांकडे आलो आता, कारण घरी जाऊन काय करणार असं आहे दोघीच, त्याच्यामुळे जरा असं बोर होतं, करमत नाही. मग काय ग एकशे वीस रुपये देऊ अजून.
काहीच नाही.
अयो,
ते चिटकून दे ग चिनू सगळं व्यवस्थित तिला.
हे काय आहे ग? किती छान आहे
हे बघ ना, हे बघ ना नाणे.
काय आरसा.
मिरर आरसा
काय कलर
नाही, कलर द्यायचं
बुक आहेत छोटे.
ते मुलांना का
हम्म आणि ते कलरचे बॉक्स एक.
म्हणजे बर्थडेला.
स्कूलला चॉकलेट अलाउड नाही ना, मग त्याच्यामुळे असं रिटर्न गिफ्ट द्यायला लागतंय काहीतरी. म्हटलं तर काय छोटे छोटे पोर आहेत हे, छान आहे.
हा,
काय ठेवायचे याच्यात? Makeup kit.
अगं मला घेऊन तर त्या हातात निसते.
हम्म मस्त झालंय. बॅक साईड नाही केले ना अजून.
नाही, अजून एक बाई राहिली बॅग.
हम्म छान वाटतंय. माझ्या ब्लाऊजला असंच कर वरती, फक्त ते तुला जे सांगितलं ना असं तसं
काय
हा हा.
खाली कर. आणि ते मोती मनी लावलेत ना ते हिच्या ब्लाऊजला, हो ते दुसरा नाही का पोपटी, तशी मोती बाकी सगळीकडे अशा अशा लाव. हा
किती?
अशीच लाईनी करायच्या.
बत्तीस आहेत,
मला कशाला माझ्याकडे पडलेले
बत्तीस पोर आहे स्कूलमध्ये.
पोरांना द्यायचे.
हा पोरांना द्यायचे.
एक एक पोरांना एक एक का?
माझ्याकडे पडलेलं
काय किती कसं काय
बरेच होती दुकानातलं.
ऋषिकेशचा काढून घालून चिटकवेल त्याचा.
नीट हे कर
बॉन्ड टाकू आपण, बॉन्ड पण
थोडं इकडं.
बॉन्डवर जोर आहे सध्या त्याचा.
नाही तरी नाही बरोबर.
आणि
नाही बघ, म- मध्ये हे पडलं बघ.
जाऊ दे, थोडंफार चालतं, आर्टिस्ट नाही आपण.
जर
बाकीचे त्याच्यात पण स्टिकर आहेत ना.
आता कसं आहे?
ओय त्याच्यात पण स्टिकर आहेत ना, स्टिकर असेल ना,
दिसतंय का तोंड? तोंड दिसतंय का?
काय
त्याला चिटकवायचे असणार आहे स्टिकर.
स्टिकर आहे ते.
हम्म ते पण लाव रे.
जर हे पण
याच याला याला चिटकव.
बॅगला लावायचं ते वाटतं.
हम्म.
बघ ना नेमकं.
चिनूने आणि मी आहे ना हे पॅक केलं, म्हणजे पॅक म्हणजे कलरचे घेतले होते आणि ड्रॉइंग बुकला ते कलर आहे ना छोटे छोटे ड्रॉइंग बुक घेतलेत असे आणि त्याच्यावरती हे कलर ते असे प- चिकट टेपने चिटकून टाकले टू वे टेपने मी. म्हणजे प्रत्येक मुलाला असं सेपरेट सेपरेट हे पण ते पण नको द्यायला, एक एक असं ते स्कूलमध्ये देता येईल. तेव्हाची गोष्ट तेव्हा बघू कसं काय होतंय ते शेअर करेल मी. असं बत्तीस पस्तीस पुस्तकं आपण अशी काहीशी घेतलेली आहेत एक्स्ट्रा. आणि हिचं चाललं होतं खेळायचं काम, पप्पांकडे आलो मग थोड्या वेळ इथं पॅकिंग वगैरे झालं ते केलं गिफ्टचं. तृषाची छान गप्पा मारल्या, वेगळं काहीतरी वाटतं मग तिला जर असं क- गेलो तर मग जास्त आठवण येत नाही मिलनची, असं काहीसं होतं. राहुल मामा आलेला होता त्याच्यामुळे बसलो, छान गप्पा वगैरे झाल्या. मग बसल्या बसल्या चिनूने मी हे पण करून घेतलं, हे काम झालं. मग टू वे टेपनी कलर वगैरे ते चिटकवायचं.
ते दाखव. हे केस.
आता रात्र झाली आहे, उशीर झालाय, मग आता त्याच्यामुळं काय चाललेलो आहे घरी. आता ऋषिकेश असतोच मला सोबत, त्याचं काही टेन्शन नाही. तिथे आपल्या चाळीतले सगळे लोक चांगले आहेत, त्याचंही काही टेन्शन नाही. रात्रभर सगळेच जागे असतात, पोरं फॅमिली वगैरे सगळंच, अं, ते काका वगैरे. तर रात्र झाली आहे, चला आता घरी चाललोय. असे छान छान फॅमिली ब्लॉग भेटू घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय. चॅनेलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या.